नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोसमी पावसाचा जो वाटचाल आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तरी शेतकऱ्यांसाठी यामध्ये महत्त्वाचा सल्ला आहे, तरी स सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशी नवीन नवीन माहिती व अपडेट आपल्याला मिळत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सोमवारी मोसमी पावसाने कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या वायव्य भागात आगेकूच केली आहे. पुढील चार दिवसात जो मोसमी पाऊस आहे तो गोव्यासह महाराष्ट्राच्या तळकोकणात पोहोचण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, या आठवड्यात बऱ्याच भागात मान्सून पूर्व पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तरीही मराठवाडा, विदर्भ व मध्य महाराष्ट्र तसेच खानदेशमध्ये तेरा जूनपर्यंत तरी मोसमी पाऊस हा हजेरी लावणार नाही आहे. तरी शेतकरी मित्रांनी सर्वांनी या वादळी पावसावरही पेरणीची घाई करू नये. वादळी पाऊस हा कमी जास्त प्रमाणात, कुठे कमी तर कुठे जास्त प्रमाणात पडत असतो. याबाबतचा शंभर टक्के अचूक अंदाज वादळी पावसाचा देता येत नसतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पाव पडणाऱ्या पावसाला मोसमी पाऊस समजू नये. हा मान्सून पूर्व पाऊस आहे, हा वादळी पाऊस आहे, हा कुठे जास्त तर कुठे कमी प्रमाणात हा पडणार आहे. या वादळी पावसामध्ये जे टेम्परेचर आहे, तापमान आहे, ते काही प्रमाणात कमी होणार आहे. मित्रांनो, जो मोसमी पाऊस आहे तो मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र व खानदेश या भागामध्ये तेरा जून नंतर दाखल होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हवामानाचा अपडेट घेत राहावं व या पडणाऱ्या आठवड्यात पडणाऱ्या वादळी पावसावर कोण्याही शेतकऱ्याने पेरणीची घाई करू नये. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.